आपल्या देशासाठी आणि आपल्या सुरक्षेसाठी असंख्य सैनिकांचे त्याग, शौर्य आणि समर्पण आहे. ही भारतीय सेना थंड हिमालयाच्या शिखरांपासून ते गरम राजस्थानच्या वाळवंटापर्यंत आणि समुद्राच्या तळाशी देखील आपल्या देशाचे रक्षण करते. तिच्या वीर सैनिकांच्या कष्टांमुळे आपण सुरक्षित आहोत. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी podcast मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण भारतीय सेना दिनाबद्दल काही विशेष माहिती जाणून घेणार आहोत. तसेच भारतीय सेनेत किती दल आहेत यावर सखोल चर्चा करणार आहोत. दरवर्षी 15 जानेवारी रोजी भारतात भारतीय सेना दिन साजरा केला जातो. हा दिवस 1949 साली घडलेल्या ऐतिहासिक घटनेची आठवण आहे, जेव्हा लेफ्टनंट जनरल के.एम. करिअप्पा यांनी शेवटचे ब्रिटिश अधिकारी जनरल फ्रान्सिस बुचर यांच्याकडून भारतीय सेनेचं नेतृत्व स्वीकारलं होतं. या दिवशी भारतीय सेनेने स्वतंत्र भारताचे अधिकृत नेतृत्व हातात घेतले आणि आजपर्यंत आपल्या सैनिकांनी देशाच्या सुरक्षेसाठी असंख्य बलिदान दिले आहेत. भारतीय सैन्य म्हणजे केवळ एक लष्करी संघटना नाही, तर ती एक जिवंत भावना आहे. शौर्य, समर्पण आणि त्याग यांचं प्रतीक असलेली ही सेना तीन प्रमुख दलांमध्ये विभागलेली आहे. थलसेना म्हणजेच इंडियन आर्मी, नौदल म्हणजेच इंडियन नेव्ही आणि वायुदल म्हणजेच इंडियन एअरफोर्स. याशिवाय दोन महत्त्वाची पूरक दलं देखील आहेत. भारतीय तटरक्षक दल म्हणजेच इंडियन कोस्ट गार्ड आणि अर्धसैनिक दल म्हणजेच paramilitaryforces, ज्यात BSF, CRPF, ITBP, CISF, SSB आणि आसाम रायफल्स यांचा समावेश आहे. भारतीय थलसेना ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी स्थायी सेना आहे. यांचं मुख्य काम म्हणजे देशाच्या भौगोलिक सीमांचं रक्षण करणं. थलसेना विविध कमांड्समध्ये विभागलेली आहे: Northern, western, eastern, southern, central आणि साऊथ वेस्टर्न. थलसेनेत infantry, armour, artillery, engineers, signals, medical, ordnance अशा अनेक शाखा आहेत. भारतीय नौदल आपल्या देशाच्या समुद्रशक्तीचे प्रतिनिधित्व करते. त्यांचं ध्येय समुद्रातून राष्ट्राची सुरक्षा करणे हे आहे. नौदलाची स्थापना 1612 साली ईस्ट इंडिया कंपनी मरीन म्हणून झाली आणि नंतर ते स्वतंत्र भारताचं नौदल बनले. नौदलाचे प्रमुख कमांड्स आहेत वेस्टर्न, ईस्टर्न आणि साउदर्न. भारतीय नौदलामध्ये INS Vikrant, INS Vikramaditya, Scorpene पाणबुड्या आणि आधुनिक युद्धनौका आहेत. नौदल केवळ युद्धासाठीच नाही, तर आपत्ती निवारण, समुद्री बचाव कार्य आणि मानवतेसाठीही तत्पर असतं. भारतीय वायुदलाचं घोषवाक्य आहे नभः स्पृशम दीप्तम. वायुदलाची स्थापना 8 ऑक्टोबर 1932 रोजी झाली आणि त्यांचं मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे. वायुदलाचं मुख्य काम हवाई संरक्षण, शत्रूंच्या तळांवर अचूक प्रहार आणि आपत्कालीन मदत पुरवणे हे आहे. त्यात Rafale, Sukhoi 30 MKI, Tejas, Mirage 2000, C-17 Globemaster आणि अपाचे हेलिकॉप्टरसारखी प्रमुख विमाने आहेत. तटरक्षक दलाचे काम भारताच्या किनाऱ्यांचं रक्षण करणं, समुद्रातील चोरी, तस्करी आणि प्रदूषण रोखणं हे आहे. हे दल भारतीय रक्षा मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्यरत असतं.
त्यांचं घोषवाक्य आहे वयम रक्षामह, म्हणजे आम्ही संरक्षण करतो. अर्धसैनिक दल अंतर्गत सुरक्षा राखणारी दलं आहेत. यात प्रमुख दल म्हणजे BSF, CRPF, ITBP, CISF, SSB आणि आसाम रायफल्स. ही दलं सीमांवरच नाहीत तर अंतर्गत दहशतवाद, नक्षलवाद आणि निवडणुकांदरम्यान कायदा सुव्यवस्था राखण्यासाठीही तैनात असतात. भारतीय सैनिकांना जगात अत्यंत शिस्तबद्ध, धैर्यवान आणि मानवी दृष्टिकोन असलेले योद्धे मानलं जातं. ते केवळ रणांगणावरच नाही तर नैसर्गिक आपत्तीमध्येही जनतेला मदत करण्यासाठी तत्पर असतात. त्यांचा जीवनातील त्याग आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. भारतीय सेना ही फक्त एक संस्था नाही, ती आपल्या देशाचा अभिमान, आत्मा आणि स्वाभिमान आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा podcast अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. तुम्हाला आपल्या भारतीय सेनेमध्ये सामील व्हायला आवडेल का? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Aika Ho Aika Marathi podcastच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.